टाकवडे गावात विकासाचा महापूर. आमदार डॉ.राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते तब्बल 2 कोटी 50 लाखाच्या कामाचे लोकार्पण. टाकवडे, तालुका शिरोळ. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. टाकवडे या ठिकाणी विविध कामाचे लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात आमदार डॉ.राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते तब्बल 2 कोटी 50 लाखाच्या विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. या कामासाठी श्री प्रकाश पाटील टाकोडेकर यांनी विशेष प्रयत्न केले. या माध्यमातून गावाच्या सर्वांगीण विकासाला गती मिळणार आहे. उद्घाटन झालेल्या प्रमुख विकास कामामध्ये 2 कोटी टाकवडे ते इचलकरंजी रस्त्याच्या दोन्ही बाजूस 1 किमी RCC गटारीचे बांधकाम, रुपये 20 लाख मराठा समाज सांस्कृतिक भवनाच्या पहिल्या मजल्याचे बांधकाम, आंतररस्ते काँक्रिटीकरण, रुपये 10 लाख वार्ड क्रमांक 2 बुरगुल चौक रस्ता, रुपये 10 लाख वार्ड नंबर 3 शिरीष पाटील घर ते मोबाईल टॉवर रस्ता, रुपये 10 लाख मराठी शाळा संकुलात उर्दू शाळेसाठी एका खोलीचे बांधकाम. एकूण 2 कोटी 50 लाखाचा निधी मंजूर करून टाकवडे गावाच्या प्रगतीला चालना दिल्याबद्दल आमदार डॉ.राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सर्व ग्रामस्थांनी जाहीर आभार मानले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका. चांगभलं न्यूजसाठी टाकवडीहून आमचे प्रतिनिधी वसीम शेख.